व्यासपीठासमोर उपस्थित असलेले मुरुड परिसरातील सर्व ज्येष्ठ नागरिक, आदरणीय मतदार बंधू भगिनींनो, येत्या 7 तारखे दिवशी आपल्या मतदारसंघातील मतदान होणार आहे आणि तुम्ही बघत असाल, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हे वारं निवडणुकीचं आता महाविकास आघाडीच्या दिशेनं वळलेलं आहे आणि महायुती सध्या परेशान आहे. तुम्ही कालपासून जर बघितलं असाल तर 2 दिवसामध्ये 250 किलोमीटरच्या परिसरात पंतप्रधानाला 6 जाहीर सभा घ्याव्या लागल्या. अक्षरशः गल्लीत फिरल्यासारखे पंतप्रधान आपल्या महाराष्ट्रामध्ये फिरण्याची वेळ पंतप्रधानावर आलेली आहे. ही नक्कीच एक प्रकारचं चित्र दाखवणारी गोष्ट आहे की भारतीय जनता पक्षाची मंडळी किती परेशान आहे. ही परिस्थिती फक्त महाराष्ट्रातली नाही, ही परिस्थिती पूर्ण देशभर अशाच पद्धतीनं बदलताना सध्या दिसत आहे. कारण मागच्या 10 वर्षामध्ये या देशाच्या जनतेने ज्या विश्वासाने यांना निवडून दिलं होतं तो विश्वासघात करण्याचं काम या सरकारमधल्या सगळ्या नेत्यांनी, मंडळींनी केलेलं आहे, या सरकारनं केलेलं आहे. प्रत्येक सेक्टरमधला माणूस, प्रत्येक सेक्टरमधला नागरिक या सरकारमुळे परेशान आहे. आपण ग्रामीण भागात राहणारी सर्वसाधारण जनतेचा जर विचार केला तर शेती हा आपला प्रमुख उद्योग आहे. शेतीसाठी प्रचंड चुकीचे निर्णय या सरकारच्या काळात घेतले गेले आणि त्यामुळं शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त झालेला आहे. आपणाला माहिती आहे, या सरकारनं शेतीसाठी लागणाऱ्या गोष्टीवर GST लावला, या सरकारनं उत्पन्न दुप्पट करण्याचं वचन दिलं, ते झालं नाही. GST लावल्यामुळं प्रत्येक शेतीसाठी लागणारी गोष्ट महाग झाली, कर्जमाफी दिली नाही, या सरकारनं वेळेवर विमा दिला नाही. इंडिया आघाडीचं जर सरकार आलं तर गॅरंटी कार्डमध्ये तुम्ही बघितलं असेल की सरकारनं कर्जमाफीसाठी वेगळा कायदा करण्याची घोषणा केलेली आहे. स्वामीनाथन आयोगाप्रमाणे सरकार भाव देण्याची गॅरंटी देत आहे.
आपण या ठिकाणी केलं. या प्रचार सभेला उपस्थित असलेले माजी मंत्री आणि कैलासवासी विलासराव देशमुख साहेबांना सावलीप्रमाणे साथ देणारे आणि साहेब जरी पुढे असले तरी मला वाटतं नियोजन नावाचा प्रकार जर कुठून शिकायचा असेल तर मला वाटतं त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब.
या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले माजी मंत्री आणि धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आम्हाला धाराशिवला करण्यासाठी ज्यांनी लाख मोलाची मदत केली असे माजी वैद्यकीय शिक्षण मंत्री सन्माननीय अमित भैया देशमुख साहेब, ज्यांच्यामध्ये आम्हाला नेहमी विलासरावजी देशमुख साहेबांची छबी दिसते. आदरणीय आपल्या ग्रामीणचे आमदार धीरज भैया देशमुख साहेब, मला वाटतंय साहेब आज योगायोग असा आहे की अमित भैयांनी 7 ते 8 सभा घेतल्या, आपलीही सभा झाली आणि धीरज भैयांनी माझ्या मतदारसंघात आज सभा घेतली. म्हणजे आज पूर्ण सगळ्याच्या सगळ्यांच्या सभा माझ्या लोकसभा कार्यक्षेत्रामध्ये झाल्या. त्यामुळे माझी आधीची जबाबदारी होती की मुरुडला येणं. आज मंचावर उपस्थित असलेले त्र्यंबक नाना भिसे, आबासाहेब पाटील, समदभाई पटेल, दिलीप दादा नाडे. नाडे साहेब, तुम्ही आत्ताच मला लातूर कसं सुधारलंय, मुरुड कसं सुधारलंय, दादा हो दादा, लातूर कसं सुधारलंय, मुरुड कसं सुधारलंय हे सांगितलंय. माझी विनंती आहे की लातूर आणि मुरुड सारखं पुढे जाण्यासाठी थोडं शेजारी आमच्याकडे लक्ष ठेवा, कारण जुना 40 वर्ष लक्ष देऊन तुम्ही बघितलंय. जर आमच्याकडे लक्ष दिलं तर निश्चित लातूर इतकं म्हणत नाही, पण लातूरच्या जवळपास तरी कुठं न्यायचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. असे सन्माननीय दिलीपदादा नाडे साहेब, सन्माननीय BN दादा डोंगरे साहेब, व्यासपीठावरील सगळ्याच मान्यवरांची क्षमा मागतो आणि आदरणीय व्यासपीठ असा आपल्या सर्वांचा मी या ठिकाणी नामोल्लेख करतो. आज वेळ फार कमी आहे. आजच देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब धाराशिवला आले होते आणि आल्यानंतर मला अशी अपेक्षा होती की 2022 पर्यंत शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करतो अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी दिलं होतं आणि निश्चितपणे ते दुप्पट झालंय का नाही ह्याच्यावर त्यांच्या भाषणात कुठंतरी उल्लेख येईल, पण एक शब्द चकार त्या ठिकाणी आला नाही. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी त्यावेळेस सांगितलं होतं की कॅबिनेटच्या पहिल्या मीटिंगमध्ये शेतकऱ्याची सगळीच्या सगळी कर्जमाफी आम्ही करतो, पण ती झाली नाही आणि त्याच्याबद्दल एक चकार शब्द सुद्धा त्या ठिकाणी आला नाही. त्यांनी आपल्याला शब्द दिला होता की महागाई कमी करतो, पण मला वाटतं 400 रुपयाचं सिलेंडर आता 1100 रुपयाच्या घरात गेलंय. आणि नरेंद्र मोदी साहेबांचंच एक भाषण आहे 2014चं की तुम्ही मतदानाला जात असताना जे वाढलेले सिलेंडरचे भाव आहे 400 असतानाच, तर तुम्ही सिलेंडरला नमस्कार करा आणि मग मतदानाला जावा. मला वाटतंय आता आज नेमकी त्याच्याबद्दल काय प्रतिक्रिया होती की 1100 रुपयाला सिलेंडर झाल्याच्या नंतर शेगडीला दंडवत घालून सिलेंडर डोक्यावर घेऊन मतदानाला जावं असं काही सांगतील वाटलं होतं, पण तसं काही सांगितलेलं नाही त्यांनी. आज या ठिकाणी तरुण युवक आहेत. वेदांता फॉक्सकॉन नावाचा प्रकल्प जो की महाराष्ट्रात आला होता, 2 लाख मुलांना त्या ठिकाणी नोकऱ्या मिळाल्या असत्या, पण हा प्रकल्प सुद्धा गुजरातला पळवायचं काम त्यांच्या माध्यमातून झालंय. आमच्या तरुणाच्या 2 लाख नोकऱ्या बुडवल्याबद्दल नेमकं काय झालं याच्याबद्दल ते भाषणात बोलतील, पण एक चकार शब्द त्या ठिकाणी त्यांनी ह्या गोष्टीबद्दल केला नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, ना खाऊंगा ना खाने दूंगा, लेकिन जो सबसे ज्यादा खाएगा उसको ईडी का डर दिखा के भाजप में लूंगा. 70,000 कोटीच्या घोटाळ्याचा आरोप काही दिवसापूर्वीच त्यांनी केला आणि ज्या अजितदादा पवारांवर आरोप केला तेच अजितदादा पवार 4च दिवसात मला वाटतंय भारतीय जनता पार्टीच्या आमदाराच्या पाठिंब्यावर त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री म्हणून आले. आणि खातं सुद्धा कोणचं दिलंय तुम्हाला माहिती आहे का? अर्थ खातं का दिलंय म्हणले, यांना खायचं चांगलं माहिती आहे म्हणले, अर्थ खातं यांना दिलंच पाहिजे. अशी सगळी अवस्था आहे. बोलण्यात आणि वागण्यात प्रचंड प्रमाणात अंतर पडलंय. आणि मला वाटतंय येणाऱ्या निवडणुकीमध्ये काळगे साहेब काही काळजी करायचं काही कारण नाही, कारण जे आत्ताच्या दिलीप दादांनी सांगितलं की ह्या विभागाचे खासदार मुरुडला कधी दिसले नाहीत, पण मी ह्या विभागाचा खासदार नसताना पण दादा मला वाटतंय मुरुडला माझ्या 20 ते 25 चक्रा तर किमान ह्या ठिकाणी झाल्या असत्या. हा नाही, लग्नाला बी आलतो दादा, जरा माझ्याकडे विस्तृत लक्ष ठेवत जावं तुम्ही. आणि आपल्या महाविकास आघाडीचा जो दृष्टिकोन आहे तो इकडच्या पद्धतीनं मी मुद्दा म्हणून आलोय दादा, कारण दादाचं मुरुड +1 ही माझी जबाबदारी आहे आणि माझं कळंब +1 ही त्या ठिकाणी दादाची जबाबदारी आहे, म्हणून मी मुद्दा म्हणून या सभेला आलेलो आहे. आणि मला खात्री आहे की कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबाचे परम मित्र या नात्यानं आज त्यांचा मुलगा लोकसभा लढवत असताना दादा निश्चितपणे वडीलकीच्या नात्यानं त्या ठिकाणी मला मदत केल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा मी आवर्जून या व्यासपीठावरनं सांगतो. असो, वेळ फार झालाय, माझ्या नंतर अनेक वक्ते बोलणार. आदरणीय साहेब, आदरणीय भैयासाहेबांचं भाषण आपल्याला ऐकायचंय, त्याच्यामुळे आपल्याला विनंती करतो की येणाऱ्या 7 तारखेला हाताच्या पंजाच्या समोरचं बटन दाबून, नुसतं बटन दाबून लगेच बाजूला व्हायचं नाही, व्हीव्हीपॅट मशीनवर जी स्लिप निघते ती स्लिप सुद्धा हाताच्या पंजाची निघते का नाही, कारण तो झाला पुरावा की आपलं मतदान हाताच्या पंजाला गेलंय, एवढं बघूनच आपण बाहेर पडावं एवढी विनंती करतो. परत एकदा काळगे साहेबांना प्रचंड बहुमतानं त्या ठिकाणी लोकसभेत पाठवावं आणि निश्चित काळगे साहेबांनी आम्ही मिळून त्या ठिकाणी जे आपलं अर्धवट राहिलेलं मुरुड ते लातूरचं काम आहे ते निश्चितपणे पूर्ण करू एवढं वचन देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. यानंतर लातूरचे लोकप्रिय आमदार आदरणीय धीरज विलासरावजी देशमुख साहेबांना विनंती करतो.
या सभेला जेवढं आवश्यक प्रबोधन होणं गरजेचं आहे ते माझ्या अगोदरच्या वक्त्याने आपल्या समोर या ठिकाणी मांडलेलं आहे. गेल्या 10 वर्षाचा भाजप सरकारचा, आता त्याला भाजप सरकारही म्हणत नाहीत, भारत सरकारही म्हणत नाहीत, आता मोदी सरकार म्हणतात व्यक्तीच्या नावाने. यांचा कारभार पाहिल्यानंतर एक प्रकारची अराजकता या देशामध्ये पसरलेली आहे. या देशाचा पोशिंदा जो शेतकरी आहे, 70% लोक शेती करतात, त्या शेतकऱ्यावरती अन्याय झालेला आहे. त्याच्या मालाला भाव नाही, त्याला प्रपंच करणं, शेती करणं अवघड झालेलं आहे. जे खतं, बी बियाणं, कीटकनाशकं त्याला घ्यावी लागतात, त्याच्यावरती जीएसटी मोठ्या प्रमाणात आकारली जात आहे. या देशातल्या महिला सुरक्षित नाही आहेत. मोठमोठी नावं देऊन वंदे भारत अशा प्रकारच्या घोषणा त्या ठिकाणी केल्या जातात, महिला वंदन वगैरे. पण आज मणिपूरमध्ये काय चाललंय? महिला कुस्तीगिरांना ज्याने ऑलिम्पिकचे मेडल्स जिंकून आणली, आपल्या देशाचा स्वाभिमान वाढवला, त्या महिलांच्या वरती पोलिसांनी फरफटत नेत असताना आपण टीव्हीवरती पाहिलेलं आहे. त्यांचं म्हणणं त्या ठिकाणी ऐकून घेतलेलं नाही. शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी पंजाबचा शेतकरी त्या ठिकाणी सीमेवरती असताना त्याने त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं, पण पंतप्रधानाच्या लोकसभेपासून किंवा त्यांच्या घरापासून 4-5 किलोमीटरवरती हे आंदोलन चालू असताना त्या वर्षभरामध्ये त्यांचा मंत्री किंवा पंतप्रधान त्या ठिकाणी फिरकले नाहीत किंवा शेतकऱ्याला त्या ठिकाणी चर्चेला बोलावले नाही. अशा प्रकारची जुलमी राजवट यापूर्वी भारतामध्ये कधी आलेली नव्हती. हा इतिहास जेवढा सांगावा तेवढा कमी आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. युवकाच्या बाबतीमध्ये फसवणूक झाली. एक माणूस त्या ठिकाणी आला आणि त्याने आपल्याला स्वप्न दाखवली की 15 लाख रुपये तुमच्या खात्यावरती देतो, वर्षाला 2 कोट, 10 वर्षामध्ये 20 कोटी लोक नोकरीला लागले असते तरुणांची. 2 लोकांची उद्योगपती जर बेकारी सोडली तर कुठल्याही मुलाला नोकरी लागलेली नाही. जसं आता दिलीप दादांनी म्हटलं की इथं बसलेलं कोणाला काम मिळालंय का? आणि म्हणून शेतकऱ्याची फसवणूक झाली, शेतमजुराची फसवणूक झाली, महिलांची फसवणूक झाली, युवकांची फसवणूक झाली, व्यापारी जीएसटीने बेजार झालेला आहे. आणि मग कुठला घटक समाधानी आहे यांच्या राज्यामध्ये, हे जर चित्र बघितलं तर कशाही प्रकारचं नकारात्मक उत्तर आपल्याला त्या माध्यमातून मिळतंय की सपशेल ही राजनीती फेल झालेली आहे.
आज डिझेल पेट्रोलचे भाव ज्या पाकिस्तानला आम्ही नाव ठेवतो, ज्या बांगलादेशला आम्ही गरीब देश म्हणून म्हणतो, ज्या नेपाळला आम्ही नाव ठेवतो, ज्या श्रीलंकेला आम्ही नाव ठेवतो, त्या देशामध्ये डिझेल पेट्रोल भारतापेक्षा स्वस्त आहे. आणि आमचे पंतप्रधान विश्वगुरु म्हणून मिरवत आहेत आणि जगातली तिसऱ्या क्रमांकाची मोठी अर्थव्यवस्था म्हणून ते सांगतायत. याच्यापेक्षा आणखी दादा खोटं का असू शकतं? आणि म्हणून आपण शेतकरी आहोत. आपण दोन वेळा एक शेतीमध्ये बियाणं पेरून बघितलं, ह्याला उतारच आला नाही, नुसते पाला आला, त्याला शेंगाच लागल्या नाहीत. आता तिसरी पेरणीची वेळ आलेली आहे उद्याच्या 7 तारखेला. डॉक्टर काळगे हे लातूर लोकसभा मतदारसंघात उभे आहेत आणि ओमराजे हे धाराशिव लोकसभा मतदारसंघात उभे आहेत. 3-4 अर्ध्या किलोमीटर पासून पावडर सुरू होते धाराशिवची, इथेच नाका आहे. आपले अनेक मित्र, अनेक नातेवाईक, अनेक कामांना आपण उस्मानाबादमध्ये जावं लागतं. ज्या पद्धतीनं मुरुडकर लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये हायेस्ट लीड या भागात देणार आहेत, त्याच पद्धतीचं काम शेजारच्या तालुक्यामध्ये सुद्धा झालं पाहिजे, आपल्या संपर्कात झालं पाहिजे. या दोघांना आपण दिल्लीला पाठवलं पाहिजे. हा सगळा बदल आपल्याला करायचा. मुरुडच्या विकासाच्या बाबतीमध्ये स्वर्गीय शिवाजीरावजी नाडे साहेबांचं योगदान कुणी विसरू शकत नाही. त्यांनी फक्त मुरुडसाठी काम केलं असं नव्हे, लातूर जिल्ह्यासाठी आणि जुन्या धाराशिव किंवा उस्मानाबाद जिल्ह्यासाठी सुद्धा एक काम, त्या मोठं काम त्यांनी त्याचे केलेलं आहे. आज त्यांचं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना स्मरण झाल्याशिवाय राहत नाही. आणि ती प्रेरणा घेऊन पुढे विलासराव देशमुख साहेबांनी ते काम पुढे त्या ठिकाणी नेलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही मांडलेले सगळे प्रश्न सुटले पाहिजेत. मग तो फोर लेनचा प्रश्न असेल तर रेल्वेचा थांबा मुरुडच्या ठिकाणी थांबण्याबद्दलचा आग्रह असेल, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी झाल्या पाहिजेत. फार थोडा काळ मी मध्ये मंत्री होतो, मला या रस्त्याने नेहमी पुण्याला आणि मुंबईला जावं लागतं. तेव्हा तुमचा बायपास तुम्ही न मागता राज्यमंत्री असताना पहिल्यांदा मंजूर करायचं काम मी त्या ठिकाणी केलेलं आहे. बार्शीचा बायपास सोलापूरच्या अधिकाऱ्याला त्या ठिकाणी बोलवून घेतला आणि बार्शीचा बायपास सुद्धा त्या ठिकाणी करण्याचं काम जेव्हा मी राज्यमंत्री होतो तेव्हा ते झालेलं आहे. आणि मुरुड कुर्डवाडीचा जे रेल्वेवरचा फ्लायओव्हर ब्रिज आहे तेही करण्याचं काम, अर्थात हे मी केलं असं म्हणत नाही, साहेब मुख्यमंत्री असल्यामुळे त्या अधिकाराचा फायदा घेतला आणि ही तिन्ही कामं त्या ठिकाणी केलेली आहेत. आणि म्हणून आमची अशी अपेक्षा आहे, महसूल तालुका होईल तेव्हा होईल, आमचा काही त्याला विरोध नाही, पण मुरुड हे पुढे गेलं पाहिजे. मुरुड हे लातूरचं भूषण आहे, याचा आम्हाला रास्त अभिमान आहे. आणि म्हणून मुरुडकरांना काही कमी पडणार नाही, आजपर्यंत पडलं नाही, भविष्यामध्ये पडणार नाही. तुमचं स्टेडियम असेल, तुमचं 50 खाटाचं हॉस्पिटल असेल, अशा अनेक योजना धीरज भैयांनी या शहरासाठी किंवा या गावासाठी देण्याचा प्रयत्न केला, हे आपण समजून घेतलं पाहिजे.
आज जीडीपीच्या बाबतीमध्ये दरडोई उत्पन्न वाढलं म्हणून सांगतात. मागच्या एक महिन्यापूर्वी पेपरमध्ये बातमी आली होती की बांगलादेशच्या लोकांचं दरडोई उत्पन्न हे भारताच्या लोकांच्या दरडोई उत्पन्नापेक्षा जास्त आहे. मग आपले पंतप्रधान हे विश्वगुरु कसले? काय भाषण झालं आजचं? कुठल्याही सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नाबद्दल ते बोलले नाहीत, काय करतो म्हणून त्यांनी सांगितलं नाही. पण जे काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये नाही, जे काँग्रेसच्या नेत्यांनी बोललंच नाही, सर्वसामान्य माणसाला त्यांनी भीती दाखवली की काँग्रेस जर पुन्हा सत्तेवरती जर आली तर तुमची जी प्रॉपर्टी आहे ती जर तुमच्या पुढच्या पिढीला, मुलाबाळाला जर द्यायची असेल तर त्यातली 55% प्रॉपर्टी सरकार काढून घेणार. जे आम्ही सांगितलंच नाही, ज्या गोष्टीचा आम्ही विचारच केलेला नाही, अशा प्रकारचं एक भीतीदायक वातावरण करून आम्हाला मतं द्या, काँग्रेसला मतं दिले तर तुमची प्रॉपर्टी हे सरकार घेईल, अशा प्रकारचं काहीतरी चुकीचं वक्तव्य पंतप्रधान पदावरच्या व्यक्तीला हे शोभण्यासारखं नाही. धादांत खोटं आहे. काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंनी आणि अनेक मान्यवरांनी निवडणूक आयोगाला पत्र दिले की जे आमच्या न्यायपत्रामध्ये कुठेही नाही ती गोष्ट आमच्या माफी मागून लोकांना दिशाभूल करण्याचं काम हे पंतप्रधान करतायत. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आपण आता विचार केला पाहिजे की आपण आता पुन्हा फसायचं नाही. खरं म्हणजे कुणी कोणाला फसवू नये, कुणी कोणाशी खोटं बोलू नये, व्यवहारामध्ये चोख असावं. राजकर्त्याकडनं केवळ राज्य आणि विकासच केला पाहिजे असं नव्हे, तर त्यांच्याकडनं नैतिकतेचा सुद्धा धडा समाजासमोर आदर्श निर्माण केला पाहिजे. जो महात्मा गांधींनी केला, जो पंडित जवाहरलाल नेहरूने केला, जो इंदिराजीने केला, आणि अशाच प्रकारची नैतिकता ओमराजेने सुद्धा अडचणीच्या काळामध्ये शिवसेना प्रमुखांना साथ देऊन त्या ठिकाणी दाखवून दिलेली, हीच अपेक्षा या तरुण नेतृत्वाकडनं आहे. पण हे सगळं बाजूला ठेवून कायद्याची मोडतोड करून सरकार पाडण्याचं काम, अस्थिरता निर्माण करण्याचं काम, घमंडीमध्ये वागण्याचं काम ह्या सरकारकडनं झालेलं आहे, मोदीच्या साहेबांच्याकडनं झालेलं आहे. आणि म्हणून पुन्हा आता आपल्याला फसायचं नाही. आम्हाला आता काळजीपूर्वक येणाऱ्या 7 तारखेला हे मतदान करायचंय. आणि हे मतदान केवळ या दोघांना खासदार करण्यासाठी आहे असं नाही, तर आपण हे समजून घेतलं पाहिजे या मतदानामधनं या देशातल्या करोडो शेतकऱ्याचं भविष्य घडणार आहे, करोडो महिलांचं भविष्य घडणार आहे, करोडो करोडो युवक जे स्वप्न बघतायत त्यांचं भविष्य घडणार आहे. या देशाला एक शिस्त लागणार आहे. जे महात्मा गांधींनी स्वातंत्र्य आम्हाला मिळवून दिलं, ते स्वातंत्र्य टिकवायचं असेल, ती लोकशाही टिकवायची असेल तर या हुकुमशाही वृत्तीच्या लोकांना, आत्मकेंद्रित अशा नेतृत्वाला आपल्याला बाजूला सारावं लागेल. आणि म्हणून इंडिया आघाडीचा एक एक खासदार आपल्याला निवडून देणं हे गरजेचं आहे. हे काम आपण सर्वांनी करावं अशा प्रकारची विनंती करण्यासाठी आम्ही सारे या ठिकाणी आलेले आहोत. 2-3 दिवस राहिलेले आहेत. आपण सर्वांनी मिळून ते काम केलं पाहिजे. वार्ड क्रमांक 5च्या बद्दल सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. गरीब माणसं आमची त्या भागामध्ये राहतात मुरुडच्या, तिथं सुद्धा आपण जाऊन भेटलं पाहिजे आणि त्याही लोकांना हा जो काही कार्यक्रम आहे, तो जाहीरनामा आहे, तो समजून सांगितला पाहिजे आणि काँग्रेसच्या समोरचं बटन दाबलं पाहिजे, अशा प्रकारची विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. सर्व प्रमुख मान्यवरांचे आणि
दादा, आपली मशाल बी दाखवा. दादा, म्हणजे मशाल.